राज्यभरातील सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आंदोलन. राज्यभरातील सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संतप्त. मागील शासनाने जुनी पेन्शन, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग व इतर आर्थिक व सेवाविषयक प्रश्नांबाबत जी आश्वासने दिली त्याबाबत कोणतीही सकारात्मक प्रागतिक कारवाई झाल्याचं दिसत नसल्याने तसेच मागण्यांची पूर्तता न केल्यानं अखेर आज दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी महात्मा गांधी पुतळ्याजवळ संप पुकारला. हा संप भर पावसातही सुरू होता. यावेळी मोठ्या संख्येनं राज्यभरातील सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
झालेला आहे.
राज्य सरकारनं राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटना आणि समन्वय समितीनं जे मागील काही वर्षापासून सातत्यानं जे प्रश्न मांडले आहेत त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं आहे.
आणि म्हणून हा निवेदन त्या ठिकाणी आपण ज्यांचे नाव घेतले त्यांना इथे यायचंय, ते आपण शिष्टमंडळ जाणार आहोत.
जुन्या पेन्शनच्या मागणीच्या पर्यायात तात्पुरत्या स्वरूपामध्ये जो अधिसूचना जाहीर करायची होती राष्ट्रीय निवृत्ती वेतन किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सुवर्णमध्य साधून ती अधिसूचना अद्यापर्यंत काढलेली नाही आहे.
बॅनर, झेंडे, फ्लॅग, स्लोगन फ्लॅग हे त्या झाडाजवळ ठेवा.
अनेक महागाई भत्त्याच्या गोष्टी आहेत, शिक्षकांवर किंवा अन्य कर्मचारी संवर्गावर येणाऱ्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्यांना मारहाण केली जाते, त्याच्याबद्दलचे कायदे मागितले जात आहे.
आणि बाकीचे लोक घरी जाऊ शकतात,
चार कामगार कायदे आहे, त्याच्या संहितामध्ये दुरुस्ती केली जात आहे, जनसुरक्षा विधेयक आहे, या अनेक गोष्टी शासनाकडे प्रलंबित आहेत.
बाकीचे लोक घरी जाऊ शकतात. सगळ्यांना धन्यवाद. आपल्यापेक्षा जास्त संख्या होती. आम्हाला वाटलं होतं की पावसामुळे तीनशे लोक येतील, पण जवळपास हजार पंधराशे लोक या ठिकाणी आले आणि काही लोक आपल्या शिक्षणापासून थांबूनही आहेत.
शिक्षक शाळांच्या बाबतीत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्या बाबतीतील सर्वात महत्वाचा प्रश्न आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय. या शासन निर्णयामुळे ग्रामीण भागातील शिक्षण पद्धतीच नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.
आणि म्हणून सगळ्यांचे आभार. हे लगेच आपण या ठिकाणी या संदर्भात दोन तीन दिवसामध्ये जवळपास मीटिंग लावणार आहेत आपली.
याबद्दलही शासन दुर्लक्ष करत आहे. वेगवेगळ्या मागण्या, शिक्षण सेवकांना कायम करणं, त्यांना कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करू नका, या मागणीचा अवहेर होत आहे.
सगळ्या आशांची, गटप्रवर्तकांची, आशकांची, प्रसवांची, चांगल्या पोचल्या कामगारांची हे मीटिंग लावणार आहेत.
वेगवेगळ्या विभागाच्या वेगवेगळ्या मागण्या आहे, पण शासन स्तरावर कमालीचं औदासीन्य आहे आणि प्रत्येक वेळोवेळी सरकार आर्थिक स्थिती सांगून कर्मचाऱ्यांच्या बद्दल दुर्लक्ष करते, परंतु वेगवेगळ्या योजनांच्यासाठी शासनाकडे पैसा आहे, परंतु कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आर्थिकच नव्हे तर सेवाविषयक प्रश्नही मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे.
आणि म्हणून त्या बैठकीला जे आपले प्रतिनिधी आहेत त्या लोकांनी सगळ्यांनी यावं अशी अपेक्षा करतो. की आरोग्य कर्मचारी जिल्हा परिषदचे थांबलेले आहेत तिथे ते आणि म्हणून त्यांचं नाव घेतलं त्यांना विनंती आहे, रस्ता मोकळा करायचा आहे, एका साईडला व्हायचा रस्त्याच्या आणि रस्ता एका साईडला व्हा, रस्ता मोकळा करा.
ते प्रश्न निकाली काढावे आणि राज्यातील आरोग्य आणि शिक्षण या विषयाकडे जे कमालीचं औदासीन्य आहे ते औदासीन्य झटकून आज वर्धा जिल्ह्यामध्ये फी भरायला मुलीला पैसे नसल्यामुळे आत्महत्या करण्याची वेळ आली.
हे राहुल राहुल मी त्यांचं त्यांचं नाव घेतो, म्हणून फक्त यायचं आहे. गर्दी करू नका, कारण आपलं बऱ्याच लोकांना भीती वाटलं जातं.
अशा स्थितीमध्ये शासनाने समाजाचा विचार करून योग्य निर्णय घेतले पाहिजे, यासाठी आंदोलन आहे. सरकारनं जर योग्य निर्णय घेतला नाही आणि समन्वय समितीच्या माध्यमातून वेळोवेळी चर्चेला जे आम्ही विनंती करत आहोत त्याचा अवहेर केला तर समन्वय समितीला संप करण्याशिवाय तरुणोपाय राहणार नाही. धन्यवाद.